हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीची नातं जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर शिवम आलाय तर रोज एक फरमाईश असते संध्याकाळची. सकाळी काय असेल ते खात होतो, पण संध्याकाळी त्याच्या एक्सपेक्टेशन असतात की मम्मीने हे करावं, मम्मीने ते करावं. आणि ठीक आहे, चला, तो आल्यामुळं वेगळं वेगळं काहीतरी बनवायला भेटते. आता तर आज आहे, आजची रेसिपी आहे नेहमीप्रमाणेच. आणि त्याला असं काही वेगळं काय आवडत नाही, त्याला फक्त आवडतं व्हेज पुलाव, व्हेज बिर्याणी किंवा मग पावभाजी वगैरे. आता तर पावभाजी ते जिमला जायला लागले तेव्हापासून त्याला पावभाजी पण आवडत नाही आहे. व्हेज व्हेज बिर्याणी आणि पनीरचा पराठा वगैरे ह्या बेसिक गोष्टी त्याला दोन चार गोष्टीच आहेत ज्या त्याला आवडतात. आता फ्रूट्सवर फार भर देतो आहे. तर हा भात मी हा दिल्ली राईस आहे, कुठला आहे मला माहीत नाही, पण हा दिल्ली राईस आहे जो मी शिजायला घातलेला आहे. आता म्हणतो बघ मम्मी मम्मी तू हे इकडं उंडगेपणा केला, इकडं पाणी आले सगळं, पण तांदळावर थोडंसं चिकट होऊ नये म्हणून मी प्यायचं पाणी ओतलं. आता हे दोन नळ जे आहेत ना, ते एक वापरायचं आहे आणि एक प्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की नळाचं डायरेक्ट पाणी त्याच्यामध्ये मी ओतलेलं आहे. तर हे जे कडधान्य आहे ते उद्या सकाळी भाजीसाठी मी भिजवलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे बाकीची सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता हे तो मला काहीतरी बोलला म्हणून म्हटलं की तुझ्या डोक्यामध्ये हा छोटासा आहे तो मी घालेन, मला तो काहीतरी बोलला म्हणून मी त्याला. आणि सर टोमॅटो वगैरे सगळं. आणि खरं ही व्हेज बिर्याणी करायचं म्हणलं तर माझ्या मैत्रिणीने मला शिकवली, तिने चिकनची बिर्याणी बनवत होती आणि मला आम्ही कधी चिकन वगैरे काही कधी खाल्लेलंच नाही, पण तिनं खायची, मग तिचं बघून मी व्हेज बिर्याणी शिकले करायला. तर ही बिर्याणीचाच प्रकार आहे, म्हणजे थर वगैरे लावून, पण फक्त याच्यामध्ये मी बटाटा किंवा पनीर घालते. आता पनीर म्हणाल तर काल नव्हतं पनीर, आणि याला आण म्हणलं तर म्हणलं नको मम्मी पनीर. आणि पनीर जरी घरामध्ये आणलं तरी हा दुपारी तव्यामध्ये थोडंसं तेल घालतो, त्याचे स्लाईस बनवतो, त्याच्यावर काळी मिरी पावडर आणि मीठ टाकून तो दुपारचंच खाऊन घेतो, प्रोटीन प्रोटीन म्हणून. त्यामुळं आज पनीर काही अवेलेबल नव्हतं आणि त्यामुळं आहे ते गोष्टींमध्ये आहे त्या वस्तूंमध्ये प्रिपरेशन करून आम्ही बनवायचं ठरवलेलं आहे. तर याला मी लज्जितचाच मसाला वापरते. तसं तर मी लज्जितचा मसाला मला आवडत नव्हता, पण नंतर नंतर ते व्हेज म्हणजे ते नॉनव्हेजचं त्याच्यावर चित्र असल्यामुळे मला आवडत नव्हता, पण नंतर मला कळालं की ठीक आहे, व्हेजच आहे हे, आपण ते म्हणजे व्हेजिटेरियन आहे, फक्त ते असं त्याच्यावर चित्र म्हणजे बिर्याणीचा मसाला आहे, चिकन बिर्याणीचा म्हणून ते असं दाखवत आहे. तर इथून पुढं बघायला गेलं ना तर इथून पुढं त्याचा माझा थोडासा वाद झाला, कारण तो व्हिडिओमध्ये अजिबात लक्ष देत नाही, त्याला फक्त मॅच बघायची असते संध्याकाळची. संध्याकाळी तो इतका पागल झालेला असतो ना की त्याला काही कळत नाही. मी किती बोंबलले ना की मम्मी शिवम लक्ष दे, शिवम लक्ष दे मोबाईलमध्ये, तसं नाही, त्याचं लक्ष पूर्ण असतं मॅचमध्ये. आणि विनाकारण तो कॅमेरा धरायचा म्हणून धरतो, आणि तो नसल्यावर तर मी धरतेच ना, म्हणजे मी करतेच, रिंग लाईट लावते किंवा एक स्टँड आणले दुसरं त्याच्यावर मी लावते, पण तो असल्यावर मला एक्सपेक्टेशन असते की त्याने धरावं म्हणून. आमचा जरा थोडासा वाद झाला म्हणून तो मोबाईल ठेवून गेला आणि मग माझं मीच घेतला, पण हा व्हिडिओ त्यानेच घेतलेला, एडिट म्हणजे त्यानेच घेतलेला आहे तो व्हिडिओ. आता चालायचंच, चला ठीक आहे.
एवढं तेवढं आता आपण लहान होतो, म्हणजे मी तर माझ्या आईला नव्हतंच, माझं कधी नव्हतं होत आईशी वाद, कारण मी कामसू खूप होते. मला काम करायला फार आवडायचं. माझी कधी आई मला कामासाठी कधी ओरडली नाही, कधी अभ्यास कर म्हणली नाही. हां, भांडण व्हायचं कधी कधी, पण तत्वांचं व्हायचं. आणि आजही माझं भांडण सगळ्यांशी तत्वाचंच आहे. लोक जाणीव ठेवत नाही आहेत. लोक खूप घाणेरडे घाणेरडे शब्द म्हणजे शिव्या येतात मला तोंडामध्ये लोकांसाठी. म्हणजे कसं सांगू, चांगले शब्दच येईना झाले तोंडात. मी ठरवलं होतं की बोपडी सोडल्याच्या नंतर शिव्या द्यायच्या सोडून द्यायचं, पण तशी लोकं मला भेटली नाहीत. त्यामुळं माझ्या तोंडात अपशब्द किंवा शिव्या येतातच. तरी मी प्रयत्न करते की आपल्या तोंडातून वाईट शब्द नाही निघावा, पण ते त्या दृष्टीची समोरची माणसं मला भेटलेली नाही आहेत. पण चालायचंच, ही माझीच चूक आहे, कारण मी लोकांमध्ये जास्त इन्व्हॉल्व झाले, मी जास्त लोकांना प्रायोरिटी दिली. मी त्यांचं मला माझं त्यांनी मला म्हणण्यापेक्षा मी त्यांना खूप माझं मानलं. आणि ज्यांना मी माझं म्हणले ना, त्यांनी बराच वेळा असं बोलून दाखवलं की आम्हाला तुझी गरज नाही, आम्हाला तुमची गरज नाही, आम्हाला तुमची गरज नाही, आम्हाला तुमची गरज नाही. आणि बराच वेळा असं मग त्या घरी गेल्यावर पण मी ऐकलं की गरज तर नाहीच नाही, पण आमच्या घरी कोण नाही आलं तरी आम्हाला काही वाटत नाही. असो, चला तर आता इथं नंतर मी बाहेर जाऊन बसले जरा रागा रागा, पण तो आलाच नंतर, त्यांनी तो भात घेतला, व्हेज पुलाव, पण मी फोटो नाही काढला त्याचा, कारण रागात होते मी.